मी devendrafadnavis या व्यक्तिमत्वाचा एकलव्य आहे, माहितीच्या उमेदवारासाठी मी प्रयत्न करणार. सदाभाऊ खोत. हातकणंगले मतदारसंघात लोकसभेसाठी शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने महायुतीकडून उमेदवार आहेत. निश्चितच हा चळवळीचा मतदारसंघ आहे. चळवळीच्या माध्यमातून आम्ही काम करत होतो म्हणून तो मतदारसंघ मागितलेला होता. दिलेला शब्द पाळणे मी माझे कर्तव्य समजतो. devendrafadnavis यांनी सांगितले की जो आम्ही उमेदवार देत आहोत त्यांच्याबरोबर काम करावं लागेल. माझी एकलव्याची भूमिका आहे. ही भूमिका मला किती वर्ष निभवावी लागणार आहे माहीत नाही. मी devendrafadnavis या व्यक्तिमत्वाचा एकलव्य आहे. निश्चितपणे महायुतीच्या उमेदवारासाठी मी प्रयत्न करेन. या भारताच्या मातीत जन्मलेला माणूस मग तो पूर्वेला पश्चिमेला जन्मू दे, तो भारताच्या मातीतील आहे. महायुतीने एकसंघ भारत दाखवण्याचं काम महादेव जानकर यांच्या उमेदवारीतून केलेलं आहे. महादेव जानकर हे भारताचे उमेदवार आहेत. ते इंडियाच्या विरोधातील उमेदवार आहेत. पायाला भिंगरी बांधल्यासारखा जानकर हा माणूस राज्यभर फिरत राहिला. महादेव या नावाप्रमाणे साधे सरळ असे हे व्यक्तिमत्व आहे. सर्व समाजाला बरोबर घेऊन चालणारा अशी ही व्यक्ती असल्याची रयत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी सांगितलेलं आहे.
महायुतीत एक घटक पक्ष म्हणून रासप पक्ष हा दोन हजार चौदाच्या निवडणुकीपासून लोकसभेच्या बरोबर आहे. आणि महादेव जानकरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर एक फकीर माणूस म्हणून खऱ्या अर्थानं त्या माणसाकडं बघावं लागेल की पायाला भिंगरी बांधल्यासारखा तो माणूस राज्यभर फिरत राहिला सर्वसामान्य जनतेसाठी. आणि महायुतीतून मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील यांनी त्यांना या परभणी लोकसभेची उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला. त्याचं मी खऱ्या अर्थाने महायुतीचा घटक पक्ष म्हणून स्वागत करतो. आणि निश्चितपणानं एक महादेव या नावाप्रमाणेच तो साधा आणि भोळा आणि सरळ असणारे हे व्यक्तिमत्व आहे आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारे हे व्यक्तिमत्व आहे. निश्चितपणानं परभणीकर हे क्रांती करतील. आणि मला असं वाटतं की क्रांतिसिंह नाना पाटलांना ते पश्चिम महाराष्ट्रामधून आले, वाळवा तालुक्यातून आले, माझ्याच तालुक्यातले क्रांतिसिंह नाना पाटील, परंतु मराठवाड्यानं त्यांना नेतृत्व करण्याचं दिल्लीपर्यंत एक मोठं संधी दिली. तशीच महादेवरावांना सुद्धा एक लढाऊ माणसाला मराठवाडा निश्चितपणानं दिल्लीच्या तख्त्यावर काम करण्याची संधी दिली.
विरोधकांकडून एक प्रचार केला जातो की ऐन वेळेला बाहेर.
मी भारतवासीय लोक असा म्हणणारा कार्यकर्ते आहे. या भारताच्या मातीमध्ये जन्मलेला माणूस तो पूर्वेला जन्मो, पश्चिमेला जन्माला येऊ किंवा उत्तरेला येऊ, दक्षिणेला येऊ, तो भारताच्या मातीतला आहे आणि भारत एकसंघ टिकवण्याचं काम हे प्रत्येक भारतीयावरती आहे. आणि भारतीयाच्या मनामध्ये एक तो अभिमान आहे की माझा भारत हा एकसंघ राहिला पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं की महायुतीनं एकमय भारत दाखवण्याचं एक मोठं काम महादेवराव जानकरांच्या उमेदवारीतून केलेलं आहे. ज्यांना या देशामध्ये दोन देश आहेत, एक इंडिया आहे आणि एक भारत आहे. त्यामुळं इंडियावाल्यांना भारताविषयी कधीच स्वाभिमान वाटलेला नाही, गर्व वाटलेला नाही. आणि म्हणून मला वाटतं की महादेव जानकर हे भारतातले उमेदवार आहेत आणि इंडियाच्या विरोधातले आहेत.
Bureau report, S B N Marathi, Parbhani.